आई कशास भिजवते तुझे डोळे, उजळ तुझे भाळ ग, रात्रीच्या गर्भात उदयाचा उषःकाल ग. सरणावरती आज पेटतील आमची प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते. व्यासपीठावरील सन्माननीय अतिथी, गुरुजन वर्ग आणि उपस्थित बंधू भगिनींनो, आज आपण भारतीय स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झालेल्या सर्व क्रांतीवीरांना, शूरवीरांना वंदन करूया आणि त्यांची कारकीर्द पाहूया. क्रांतीवीरांना करूया शतशत प्रणाम, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला भारत देश महान. इंग्रजांच्या गुलामगिरीतून देशाला मुक्त करण्यासाठी ज्यांनी प्राणांचे बलिदान दिले त्यांना आठवण्यासाठी व अभिवादन करण्यासाठीचा दिवस म्हणजेच नऊ ऑगस्ट अर्थात क्रांती दिन. सात ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईच्या गवालिया मैदानावर राष्ट्रीय सभेचे अधिवेशन सुरू झाले. नंतर आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडलेला भारत छोडो हा ठराव प्रचंड मताने मंजूर झाला. महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली अहिंसक आंदोलन सुरू करण्याचा हा निर्णय घेण्यात आला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी महात्मा गांधीजींनी ब्रिटिशांना चले जाओ चा आदेश दिला. त्याचबरोबर त्यांनी जनतेला करेंगे या मरेंगे हा उपदेश दिला. अनेक ठिकाणी भूमिगत चळवळी सुरू झाल्या व लोकाभिमुख सरकार स्थापन करण्यात आले. महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याप्रती सरकारने विशेष कामगिरी केली. या राष्ट्रव्यापी आंदोलनाला ऑगस्ट क्रांती असे देखील संबोधले जाते. इंग्रजांना देशातून हुसकावून लावण्यासाठी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी क्रांतीची ठिणगी पडली होती. आंदोलनाची बातमी कळताच ब्रिटिशांनी अनेक नेत्यांची धरपकड करण्यास सुरुवात केली, जेणेकरून हे आंदोलन शांत होईल असे त्यांना वाटले होते. परंतु घडले भलतेच. स्वातंत्र्याप्रतीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी लक्षावधी भारतीयांनी असीम त्याग केले.
आंदोलकांची संख्या इतकी प्रचंड होती की त्यांना डांबून ठेवायला देशातील तुरुंगही अपुरे पडले. साने गुरुजी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या राष्ट्रभक्तियुक्त गीतांनी आंदोलकांचा उत्साह वाढवला. या घटनेनंतर ब्रिटिशांना जाणीव झाली की आता आपण फार काळ भारतात राज्य नाही करू शकणार. या आंदोलनानंतर पाच वर्षांनी म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश ब्रिटिशांच्या तावडीतून स्वतंत्र झाला. आपल्या स्वातंत्र्य लढ्यात म्हणूनच ऑगस्ट क्रांती दिनाचे विशेष महत्त्व आहे. देशासाठी सर्वोच्च बलिदान करणाऱ्या सर्व देशभक्तांना कोटी कोटी प्रणाम. ही ऑगस्ट क्रांती आटोक्यात आणण्यासाठी इंग्रजांनी राष्ट्रीय नेत्यांची धरपकड सुरू केली होती. महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी, पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद इत्यादी नेत्यांना अटक झाली. तर काही काँग्रेसचे नेते भूमिगत झाले. अशा वेळी तडफदार युवा नेत्या अरुणा असफ अली यांनी गवालिया टँक मैदानावर तिरंगा फडकवला आणि नऊ ऑगस्ट या क्रांतिदिनी भारत छोडो चळवळीने उग्र रूप धारण करायला सुरुवात केली. इंग्रजांनी सुमारे नऊ लाख लोकांना अटक केली. या अन्यायाने संपूर्ण देश पेटून उठला. एकोणीसशे बेचाळीसच्या ऑगस्ट क्रांतीनंतर पुढे त्रिमंत्री योजना आली. ब्रिटनचे प्रधानमंत्री लॉर्ड ॲटली यांनी भारताच्या स्वातंत्र्याला अनुकूलता दर्शवली. म्हणजेच एकोणीसशे बेचाळीसचा लढा हा भारतीय स्वातंत्र्याची मंगल पहाट समीप आणण्यासाठीच्या दृष्टिकोनाने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल. हिंदुस्थानला आता स्वातंत्र्य द्यावे लागणार ही चिंता आता ब्रिटिशांना सतावू लागली. म्हणजेच या जन आंदोलनामुळे पुढील काळात भारतीय स्वातंत्र्याचे स्वप्न पूर्ण झाले. महात्मा गांधींनी मुंबईच्या गवालिया टँक मैदानावरून ऑगस्ट क्रांती आणि चले जाव आंदोलनाचा ठराव मंजूर करून तो यशस्वी करून दाखवला. त्यामुळे मुंबईतील हे गवालिया टँक मैदान आज आझाद क्रांती मैदान किंवा ऑगस्ट क्रांती मैदान या नावाने ओळखले जाते. देशासाठी सर्वोच्च बलिदान करणाऱ्या सर्व देशभक्तांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.